श्री स्वामी समर्थ. रुचिरा डेलिशियस फूडमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत विस्मरणात गेलेली रेसिपी, अर्थात रामाचा प्रसाद. कमी वेळामध्ये पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. चला करूया रामाचा प्रसाद. गॅसवर कढई ठेवली आहे. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. ह्या कढईमध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचंय. छोटी 1 वाटी सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. खोबऱ्याला सतत हलवून खूप लालसर रंगावर नाहीये, अगदी कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. एका प्लेटमध्ये खोबरं काढून घेतलेलं आहे. खोबरं काढून झाल्यानंतर कढई कपड्याने पुसून घ्यायची आहे, कारण ह्याला खोबऱ्याची किस लागलेली आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. हे पीठ या तुपामध्ये आपल्याला चांगलं खमंग भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरच हे पीठ आपल्याला खमंग भाजून घ्यायचंय. पिठाला सतत हलवायचंय, नाहीतर पीठ एकदम लालसर होऊन जाईल. पिठाचा एकदम घमघमाट सुटलेला आहे. 5 मिनिटांमध्ये हे पीठ भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून घेते. पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण कढई गरम असल्यामुळे लालसर होईल. छोटी वाटीभर ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड आहे. कढई फार गरम असल्यामुळे हे 2 मिनिट कढईमध्ये फिरवून घेऊया. गॅस चालू करायची गरज नाहीये. ड्रायफ्रूट चांगले कडकडीत झालेले आहेत. हे देखील थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर ड्रायफ्रुट्स मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. ह्याची अगदी याची ओबडधोबड अशी पूड करायची. हे ड्रायफ्रुट्स बारीक करून घेतलेले आहेत. पीठ थंड झालेलं आहे. यात आता हे भाजलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं. ड्रायफ्रुट्स देखील घालून घ्यायचे. अर्धा चमचा वेलची पूड, 1 वाटी गूळ पावडर. खडा गूळ असेल तर तो खिसून मग यामध्ये घालायचं. गव्हाचं पीठ थंड झाल्यानंतरच हे जिन्नस त्यामध्ये घालायचे. पीठ जर गरम असेल त्यामध्ये आपण गूळ घातला तर लगेच पगळायला सुरुवात होईल, तो चिकट होईल. त्यासाठी थंड झाल्यानंतरच पदार्थ यामध्ये घालून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झटपट होणारा असा रामाचा प्रसाद आहे. पूर्वी रामनवमीला प्रत्येक घरामध्ये हा प्रसाद केला जायचा. केवळ रामनवमीलाच करायचा असा नाही आहे. हा अतिशय पौष्टिक असल्यामुळे मधल्या वेळेत खाण्यासाठी देखील चांगला आहे. घरातील लहान थोर सर्वांनाच हा आवडतो. आपणही रामनवमीला असा रामाचा प्रसाद तयार करा, रामाला नैवेद्य दाखवा, तो प्रसाद म्हणून तुम्ही देखील ग्रहण करा. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा.
अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डेलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.